श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो आज आपण नामस्मरण कधी आणि का करावे हे बघूया आपल्या आयुष्यामध्ये दिवसभर काम जबाबदाऱ्या आणि ताणतणाव यामुळे मन थकलेले असते अशा वेळेला झोप ही केवळ शरीराची गरज नसून मनाच्याही विश्रांतीचे साधन आहे आणि ही विश्रांती अधिक शांत आणि सकारात्मक करायची असेल तर झोपताना नामस्मरण करणे फार महत्त्वाचे आहे आच्चा मदे तर आजच्या व्हिडिओमध्ये रात्री झोपताना नामस्मरण का महत्त्वाचे आहे याचीच आपण माहिती घेणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील आपल्या आयुष्यामध्ये दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट खूप महत्त्वाचे असतात सकाळचा प्रारंभ जसा आपल्या दिवसाच्या ऊर्जेवर परिणाम करतो तसाच रात्रीचा शेवटही आपल्या मनस्थितीवर खोल परिणाम करतो झोपी केवळ शारीरिक विश्रांतीसाठी नसते तर मानसिक शांतीसाठी ही तितकीच महत्त्वाची असते म्हणूनच रात्री झोपण्यापूर्वी तुमचे जे कोणी इष्टदेवता आहेत त्यांचे नामस्मरण अगदी स्वामींचे नामस्मरण अत्यंत प्रभावी ठरते दिवसभराची धावपळ चिंता मनाचा गोंधळ मानसिक थकवा हे सगळे आपण रात्री झोपताना घेऊनच झोपतो त्यामुळे झोपताना नामस्मरण केल्याने आपले मन हळूहळू शांत होते दिवसभरामध्ये जी वादळे आपल्या मनामध्ये चालत असतात जसे की काही विचार अपयश किंवा ताणतणाव हे सगळे कमी होऊ लागते कारण नामामध्ये एक गुढ शक्ती आहे झोपण्याआधी जे शेवटचे विचार मनामध्ये असतात तेच आपल्या मनावर गडद परिणाम करतात जर ते विचार नकारात्मक भीतीचे असतील किंवा रागाचे असतील तर झोपेमध्ये तेच विचार पुढे जाऊन आपली मनस्थिती घडवतात पण जर त्या जागेवर आपण एखादे पवित्र नाम घेऊ लागलो जसे की श्री स्वामी समर्थ किंवा श्रीराम श्रीकृष्ण किंवा श्री गुरुदेव दत्त तर आपल्यालाही झोपही शांत लागते आपले मन झोपताना जर विचारांच्या भोवऱ्यामध्ये हो अडकलेले असेल तर आपली झोपही अशांत होते पण जर आपण झोपण्यापूर्वी फक्त काही मिनिटे श्री स्वामी समर्थ असा मनापासून जप केला तर आपले मन थोडे शांत होते नामस्मरण म्हणजे आपल्या दिवसभराच्या सगळ्या चिंता अस्वस्थता आणि गुंतागुंतीतून बाहेर काढणारे एक साधन आहे झोप ही फक्त शरीराची विश्रांती नसेल तर ती मनाचीही विश्रांती असते आणि झोपेच्या आधी जर आपल्या मनामध्ये नकारात्मक भावना असेल तर त्या भावना झोपेतही टिकून राहतात पण स्वामींचे नाव घेतल्यावर मन आपोआप आप शुद्ध होते झोपेआधी नामस्मरण करणे ही एक प्रिया आहे जी आपल्या अंतर्मनावर सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि आपले विचार शुद्ध करते आणि नकळत आपल्या व्यक्तिमत्वावर त्याचा परिणाम होतो झोपण्यापूर्वी घेतलेले नाम आपल्याला पुढील दिवसांसाठी चैतन्य देते आपण झोपेच्या सीमारेषेवर असतो तेव्हा आपले मन अर्ध गृत अर्ध झोपेत असते त्या क्षणीने घेतलेले नाम हे आपल्या अवचेतन मनामध्ये खोलवर साठते आज अनेक लोक झोपेच्या गोळ्या घेतात पण स्वामींचे नाव हे झोपेवरचे औषध ठरू शकते कारण नाम घेताना आपली चिंता कमी होते आपला श्वास हळू होतो आणि आपण गाठ झोपेमध्ये शिरतो झोप चांगली झाली की दुसऱ्या दिवशीचा संपूर्ण दिवस उत्साही जातो चांगली झोप मिळाल्याने आपला उत्साह वाढतो त्यामुळे आपली निर्णय क्षमता वाढते आणि आपले आरोग्यही सुधारते रात्रीच्या अंधारांमध्ये अनेकदा भीती चिंता नकारात्मक विचार मनामध्ये येतात पण जर नाम सतत मनात असेल तर ते नकारात्मक विचारांना थारा देत नाही त्याच्या रूपांतर सकारात्मक मध्ये होते स्वामींचे नाव हे एक दिव्य सुरक्षा कवच आहे झोपताना जे आपल्या आजूबाजूला एक अदृश्य बळ निर्माण करते झोपताना घेतलेले नाम म्हणजे स्वामींचे आभार मानण्याचे आहे आपण दिवसभर स्वामींच्या कृपेने काम करतो खातो बोलतो श्वास घेतो त्यामुळे रात्री झोपताना फक्त पाच मिनिट स्वामींचे नाव घेणे म्हणजे त्यांचे आभार मानणे आहे ही कृतज्ञतेची भावना आपल्यामध्ये निर्माण करते झोपताना नामस्मरण केल्यामुळे आपल्या मनावर सा साचलेली नकारात्मकता स्वच्छ होते आणि त्यामुळे नामस्मरणानंतर शांत मनामध्ये एखादे उत्तर स्पष्ट दिसू लागते रात्री झोपताना रोज एक मिनिटभर नाम घेत झोपणे ही शक्तिशाली साधना आहे यामुळे मनामध्ये एखादी अस्थिरता किंवा भीती असेल तर ती नामाच्या प्रभावाने नष्ट होते झोपताना नामस्मरण करणे हे अत्यंत साधे सोपे पण अत्यंत प्रभावी असे साधन आहे यामध्ये कोणतीही विशेष अशी मुद्रा आसन किंवा तंत्र लागत नाही फक्त शांत मन आणि पवित्र भावना म्हणून दररोज झोपण्याआधी काही क्षण आपल्या इष्टदेवतेचे किंवा स्वामींचे नाव घ्यावे झोपताना आपले, आपले शरीर जरी विश्रांती घेत असेल तरी मन खूप संवेदनशील असते अशा वेळेला जर आपण चांगले विचार किंवा स्वामींचे स्मरण करत झोपलो तर त्या भावना आपल्या अवचेतन मनामध्ये खोलवर रुजतात हे नामस्मरण आपल्याला आंतरिक शांतता सुरक्षेची जाणीव आणि स्वामींचे सूक्ष्म संरक्षण देते काही लोकांना झोप येईपर्यंत सतत मनामध्ये विचार फिरत असतात पण जर आपण झोपेच्या ही नामस्मरणाची सवय लावली तर विच विचारांची विचार गरजही कमी होते आणि एक प्रच प्रकारचा मानसिक निवांतपणा लाभतो आपण झोपताना मोबाईल टी व्ही चिंता कामाचे विचार यामध्ये गुंततो त्यामुळे झोपेची गुणवत्ता कमी होते त्यामुळे झोपण्यापूर्वी मोबाईल बाजूला ठेवावा बसून किंवा झोपेमध्ये शांतपणे स्वामींचे नामस्मरण करावे सुरुवातीला जरी मन भटक भटकले तरी काही दिवसांमध्ये मन, मन स्थिर होईल जर रोज झोपण्याआधी आपण पाच मिनटे जरी नाम घेतले तरी हळूहळू ती सवय बनते आणि मग एक दिवस असा येतो की झोप येताना आपले मन आपोआप नामस्मरण सुरू करते नामस्मरण हे केवळ आध्यात्मिक साधना नसून मनाला स्थिरता शांतता आणि सकारात्मक ऊर्जा देणारा सहज मार्ग आहे जरूरी नाही की फक्त शांत झोप येण्यासाठीच नामस्मरण करावे तर दिवसभरामध्ये कोणतेही काम करताना चालताना बोलता उठता बसता असतानाही तुम्ही नामस्मरण करू शकता दिवसभराच्या धावपळीमध्ये मन स्थिर होते नकारात्मक विचार मनामध्ये येतात आणि अशा वेळेला नामस्मरण तुम्हाला मनाला पुन्हा केंद्रित करते सकाळी उठल्यावर नाम घेतल्यास दिवसाची सुरुवात सकारात्मक होते आणि रात्री झोपताना नामस्मरण केल्यास मन शांत होऊन गाठ झोप लागते दिवसभरामध्ये जर वेळ काढून थोडा वेळ जरी नाम घेतले तरी ते आपल्या आंतरिक शक्तीला जागृत करते नामस्मरणामुळे चिंता कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो आपला स्वामींशी आध्यात्मिक संपर्क अधिक दृढ होतो नामस्मरण हे आपल्या मनाच्या सवयीमध्ये सा समाविष्ट झाले की आयुष्यातील बऱ्याच समस्यांना सामोरे जाणे सोपे होते त्यामुळे आपल्या दिवसाची सुरुवात आणि शेवट हा नामाने करणे हे खूप महत्वाचे आहे रात्री झोपण्यापूर्वी नामस्मरण करणे हे एक फक्त धार्मिक कृती नाही तर मानसिक भावनिक आणि शा आध्यात्मिक पोषण आहे नामस्मरणाला आपल्या जीवनशैलीचा एक भाग बनवा दिवसाची सुरुवात आणि शेवट जर आपण श्री स्वामी समर्थ या नावाने केला तर तो दिवस आपोआपच अर्थपूर्ण होईल झोपताना डोळे बंद असताना स्वामींचा चेहरा आपल्या मनामध्ये डोळ्यांनी पहा त्यांच्या चरणी आपण आहोत असे समजून नामस्मरण करा नामस्मरण करत करत झोप लागली तरी हरकत नाही कारण हे श्रेष्ठ आहे कारण शेवटचा विचार हा स्वामींचा असतो झोपताना नामस्मरण केल्याने आपले मन शांत राहते मानसिक अशांती कमी होते चांगली झोप लागते आध्यात्मिक ऊर्जा वाढते आणि स्वामींचे संरक्षणही लाभते रोज झोपण्यापूर्वी पाच मिनटे शांत बसून किंवा झोपताना नामस्मरण करण्याची सवय लागली तर तुम्हाला जीवनामध्ये नक्कीच मोठा बदल दिसेल दिवसभरामध्ये स्वामींचे नामस्मरण तर कराच पण दिवसभराच्या विचाराने थकलेले मन रात्री स्वामींच्या नावाने शुद्ध करण्यासाठी झोपण्यापूर्वीही नामस्मरण करा झोपताना स्वामींचे नाम घेतल्यामुळे मन स्वामी स्वरूप चिंतनामध्ये झोपते ही सवय आपल्या शरीराला आणि मनाला सकारात्मक ऊर्जा देणारी आहे दिवसभराच्या विचारांच्या गुंत्यातून मुक्त होण्यासाठी स्वामींचे नामस्मरण फार उपयुक्त ठरते झोपताना घेतलेले नाम आपल्या मनाला शांती सुरक्षतेची जाणीव आणि स्वामींच्या सानिध्याचा अनुभव देते आणि तुम्ही जर झोपण्यापूर्वी नामस्मरण केले तर तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतात त्या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते कारण स्वामींचा हात आपल्या पाठीवर कायम राहतो तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला करायला विसरू नका धन्यवाद